या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पालकमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे शिवसेना हा प्रमुख पक्ष आहे या शिवसेना पक्षाचे पाच आमदार आहेत एक खासदार एक माजी आमदार आहेत आणि या जिल्हा परिषदमध्ये अनेक लोकांनी जिल्हा परिषद सदस्य भोगलेला आहे आज कोल्हापूर शहरामध्ये असतील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असतील असंख्य कार्यकर्ते आणि शिवसेनेच्यामध्ये प्रवेश चालू आहे वेगवेगळ्या पक्षातून शिवसेनेमध्ये येणाऱ्या लोकांची संख्या अधिक आहे आज आपण तुलनेत बघितलं तर माननीय एकनाथजी शिंदेसाहेबांचं नेतृत्व हे महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य घटकापर्यंत पोहोचलेलं आहे आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून ज्यांनी प्रत्येकाच्या घराघरामध्ये पोचले मग लाडक्या बहिणींच्या माध्यमातून असतील की वेगवेगळ्या वारकरी संप्रदायांच्या माध्यमातून असेल वेगवेगळ्या मुलींना शिक्षणामध्ये सवलत असेल किंवा युवा वर्गाला या ठिकाणी शिक्षणामध्ये स्ट्रायपेन योजनेच्या माध्यमातून असेल किंवा रस्त्यावरती कुठेही शिंदेसाहेबांना हात केला तर शर्सामान्य नेता ने सर्वसामान्यांचा नेता कसा असावा हे जे महाराष्ट्राला दाखवून दिलं की एकनाथ जावजी शिंदेसाहेबां जे आमचे पक्षप्रमुख आहेत यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षाची घोडदौड चालू आहे ती खऱ्या अर्थानं त्यांनी यावेळी शिवसेनेचं नेतृत्व स्वीकारलं या महाराष्ट्र राज्याची धुरा स्वीकारली अर्थी खऱ्या अर्थानं सगळ्या महाराष्ट्रामध्ये शिवसेनेमध्ये चैतन्य निर्माण झालं मी आपणाला एवढंच सांगतो आबिडकर साहेब आपण पालकमंत्री झाल्यानंतर खऱ्या अर्थानं आम्हा सर्वांना या ठिकाणी आशेचा किरण दिसला कारण आम्ही सगळ्यांनी ठरवलं होतं की या जिल्ह्याला कधी ना कधी ते आपला पालकमंत्री आपला असावं आणि तुम्हाला ते पालकमंत्रीपद या महायुतीच्या माध्यमातून मिळालं आणि तुम्ही त्याला साजेचं काम करत असताना सुद्धा आज या ठिकाणी पक्षाचं कार्यालय केलं प्रत्येक जिल्ह्यातला शिवसैनिक या ठिकाणी आला पाहिजे त्याची कामं झाली पाहिजे त्याचं कुठल्याही स्तरावरचं काम असू देत आम्ही सगळे जिल्ह्याशे मी वचन देतो की प्रत्येक आमदार या ठिकाणी एक एक दिवस वेळ येईल या कार्यालयामध्ये जिल्ह्यातला शिवसैनिक आला तर त्याचं काम झाल्याशिवाय राहणार नाही या पद्धतीचं काम आम्ही आपल्याला करून दाखव निश्चित पद्धतीनं विधानसभेच्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर आपल्या महायुतीमध्ये अस्वस्थता होती पण मी निश्चित सांगतो की विधानसभेच्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर या महायुतीच्या माध्यमातून आणि शिंदेसाहेबांच्या माध्यमातून शिवसेना घराघरामध्ये पोहोचली आणि आपलं सरकार कोण आहे हे या ठिकाणी सर्वसामान्य माणसाला कळालं आणि म्हणून विधानसभेचा निकाल या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विरुद्ध शून्य अशा पद्धतीनं झाला आणि याचा खरं श्रेय असेल तर हे समोर बसलेले शिवसैनिक मंचगार असलेले शिवसेनेचे शिवसे पदाधिकारी या सगळ्यांनी महायुतीनं ताकदीनं प्रत्येकाच्या घराघरामध्ये पोचले ईर्षेनं पोहोचली तीच ईर्ष्या आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये कारवायची या जिल्ह्यामध्ये शिंदेसाहेब अशी परिस्थिती होती मी म्हणेल ते पूर्व दिशा होते मी म्हणाल ते या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये घडलं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका एक विचार होता मला श्रीकांत शिंदेसाहेबांना सांगायचं आहे सा या कोल्हापूर जिल्हा आहे हा कोल्हापूर जिल्हा एखाद्याला डोक्यावरती घेतो एखाद्याला खांद्यावरती घेतो परंतु अतिरेक झाला तर या खांद्यावरून त्याला खाली काढतो ही प्रचिदी कोल्हापूरमध्ये आल्याशिवाय राहत नाही आणि हीच परिस्थिती या ठिकाणी मी म्हणेल ती पूर्व दिशा होणाऱ्यांशी या ठिकाणी झाली मी आपणाला एवढंच सांगतो झालेल्या राजकारणाचा माठीमाग न जाता उद्याच्या होणाऱ्या जिल्हा परिषद असतील पंचायत समितीच्या निवडणूक असतील महानगरपालिका नगरपालिकेच्या निवडणूक असतील या सर्वांच्या मध्ये शिवसेनेचा सामान्य कार्यकर्ता त्या ठिकाणी गेला पाहिजे जिल्हा जी। दूध संघाचं राजकारण असेल जील। जिल्हा दूध के डी सी बँकेची निवडणूक असेल या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून या सगळ्या निवडणुका लढवल्या गेल्या पाहिजेत आदरणीय श्रीकांतजी शिंदे साहेबांना माझी विनंती आहे की या ठिकाणी आज महायुती भक्कम आहे या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून खरा कोल्हापूरचा जर गाबा असेल राजेशी कोल्हापूर महानगरपालिकेशी निवडणूक तर आपल्या हातात आलीच पाहिजे कारण महानगरपालिका हे आपला आत्मा आहे परंतु श्रीकांतजी शिंदेसाहेब या दहा मतदारसंघातले साडेआठ मतदारसंघ हे ग्रामीण भागात आणि जिथं जिल्हा परिषद ही महत्वाची आहे पंचायत समिती महत्वाच्या आहे शहराबरोबरच ग्रामीण भागातल्या जनतेला कार्यकर्त्याला संधी देण्याचं काम या निमित्तानं करायचं असेल तर या जिल्ह्याच्या राजकारणाची नाळ आहे ही ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषद पंचायत समित्या आणि त्याचबरोबर सहकारी संस्था असतील कोल्हापूर जिल्हा दूध संघ असेल जिल्हा मध्यवर्ती बँक असेल मार्केट कमिटी असतील या सगळ्या निवडणुकामध्ये ग्रामीण भागातला समोर बसलेला आपला कार्यकर्ता त्या ठिकाणी बसला पाहिजे ही भूमिका आपण घेतली पाहिजे आणि त्याच्यासाठी आपण सर्वांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असू देत आम्ही सगळे शिवसेनेचे आमदार असतील माजी आमदार असतील पदाधिकारी असतील आम्ही आपल्याला निश्चित वच देतो येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती महापालिका निवडणुकीमध्ये आम्ही सगळी एकीनं काम करू आमच्यामध्ये कुठलाही दुषाभाव राहणार नाही आज आपल्यामध्ये अनेक लोक प्रवेश करतात या सगळ्यांना सांभाळून घेऊन जायला पाहिजे आणि मी आपल्याला एवढंच सांगतो जेवढ्या ताकदीनं महायुती आज पुढे जायला लागले त्याच ताकदीनं शिवसेना पक्ष आज या जिल्ह्यामध्ये निश्चितपणे प्रगतीपथावर आहे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आम्ही सगळे एकत्र येऊन काम करू आणि या जिल्ह्यामध्ये भगवा करू एवढंच या ठिकाणी अभिवाचन देतो आपल्या या पक्षाच्या कार्यालयाच्या शुभारंभाला आपण या ठिकाणी आलात याच मी निमज मन अगदी मनपूर्वक आपला आभार मानतो असाच आपलं प्रेम आणि आशीर्वाद आमच्यावरती असावा अशी इच्छा व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र